हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आपला 28 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर त्यासाठी पुढच्या गळ्याला पंचकोनी गळा आणि बॅक ओपन ठेवणार आहे मी. तर ते कसं स्टिच करायचं, काय करायचं, अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात, अर्जंट असेल तर कसं करायचं हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, इथं छातीची घडी आपली 9ची आहे, उंची किती घेतलेली आहे, 14 घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि असा एक बॉक्स तयार करून घेणार आहे. पुढं पंचकोनी गळा आपल्याला थोडासा पंचकोनीच म्हणा, पंचकोनीच गळा आपल्याला पुढं घ्यायचा आहे आणि फ्रंट साईड आपली पॅक ठेवायची आणि बॅक साईडला आपल्याला हुकं ठेवायचे आहेत. तर कसं करायचं, आणि बॅकचा गळ्याचा पण मी काल व्हिडिओ अपलोड केला, तो पण बघा खूप सुंदर आहे आणि वेगळी डिझाईन आहे. बघा त्यासाठी कसं ठेवायचं ते बघा. बघा इथं शोल्डर 4.5 ठेवलेली आहे, मुंडा 4.5 ठेवलेला आहे आणि एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. गळा रुंदी फक्त 2च घ्यायची आहे, गळ्याची उंची मी 6 घेतलेली आहे. इथं शिवून आपला गळा 5.5 तयार होणार आहे. थोडासा कपडा सटकतोय फार, म्हणून मी थोडंसं हळूहळू करत आहे, कारण सॅटिनचं आपलं अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक हे आपलं ब्रासोमध्ये आहे. थोडंसं कपडा सटकतोय म्हणून अगदी हळूहळू हळू मला करावं लागते. तर बघा, इथलं पुढील मुंड्याला अर्धा ते पाऊण इंचावरतीच आकार द्यायचा आहे आपल्याला, ते त्यापेक्षा जास्त आकार द्यायचा नाही आहे. बघू शकता असं मी मुंड्याला पुढचा आकार देऊन घेतलेला आहे. आता फ्रंट नेक आपला, फ्रंट नेकला आपल्याला बघू शकताय तुम्ही. बघा असं तिरकी लाईन एक मारून घेणार आहे, पाऊण ते अर्धा इंचावरती बाहेर घ्यायचं आहे आणि असा थोडासा खालच्या साईडला गोलाकार, वक्र गोलाकार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, असा आपल्याला गळा ड्रॉ केलेला आहे. हा पंचकोनीच गळा आपला येतोय, अगदी नवीन आणि खूप सुंदर दिसतो. Princess cut ब्लाऊजला खूप सुंदर दिसतो, बघू शकताय तुम्ही. आता बरोबर शोल्डरवरून आपल्याला 10 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, सॉरी 10 इंच टक्स पॉईंट आपला घेणार आहे आणि इथून 3.5 इंचावरती टिक मार्क करून घ्यायची आहे, बघू शकताय तुम्ही.
3.5 पासून खालच्या साईडला एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि इथून आतल्या साईडला 2.25 इंच किंवा 2.5 इंच किंवा 2 इंच तुम्हाला जितका पफ हवा आहे तितका देऊन घ्यायचा. बघा थोडासा मी आणि वेगळा जर आकार देऊन घेते. बघू शकता असा पफ्स मी देऊन घेतलेला आहे. आणि इथून आता आपल्याला असा बघा इथून इकडं 0.75 इंच ठेवून मार्किंग आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा मी डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकताय तुम्ही. बघा आता इथं 2.25 इंच वाढवले ते इकडं खालच्या साईडला 2.25 इंच वाढवायचं आणि इथं आपले शिलाई मार्जिन 1 इंच पकडायचं आणि अशी स्ट्रेट एक लाईन ओढून घ्यायची. हे आपलं इथलं जादाचं मार्किंग इकडं मी ड्रॉ करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आता ही जशी आहे तशी लाईन पुढं वाढवून घेते. बघा आता हे खालचे 2 पॉईंट आहेत, हे आहेत तसेच खालच्या बाजूला आपल्याला व्यवस्थित असे वाढवून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही. इथून खाली आपल्याला 1 इंच उंची वाढवायची आहे आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे, जेणेकरून काय होते <clears throat> आपलं टक्स मारल्यानंतर ना तो भाग आपला वरती जातो, तो जाऊ नये म्हणून ह्यासाठी आपल्याला ही 1 इंच उंची वाढवणे खूप इम्पॉर्टंट आहे. बघू शकताय अगदी सुंदर असं आपलं ड्रॉ झालेलं आहे. बघा आपला शेपसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. आता हे जसं ड्रॉ केलेलं आहे अगदी तसंच मी व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आणि इथून हा बरोबर पॉईंट असा आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. इथून ही तिरकी लाईन बघा जसा आकार ड्रॉ केलेला आहे अगदीच तसा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही.
बघा किती सुंदर असं आपलं कटिंग झालेलं आहे. बघू शकता गळ्याचं कटिंग किती सुंदर असं आपलं दिसत आहे. बघा खूप सुंदर असं आपला गळा ड्रॉ झालेला आहे. आणि हे असं आपल्याला पफ जॉईन करून घ्यायचं आहे. तर चला आता मेन फॅब्रिकवर आपण करून घेऊया. तर बघा हे आपलं मेन फॅब्रिक आहे. मी हे आता सवचं ठेवणार आहे. बघा हे सवचं ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर मेन अस्तर आहे ते उलटं ठेवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सुया लावून घ्यायच्या आहेत. फक्त अर्धा इंच मार्जिन पकडत आपल्याला संपूर्ण गळा स्टिच करायचं आहे. बघा इथं कोपराला सुई खाली घेतली, कपडा फिरवला, परत टीप मारली. इथं कोपराला सुई खाली घातली, कपडा फिरवला, टीप मारली. अशा पद्धतीने पूर्ण गळा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बघा एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि मग आपलं मेन फॅब्रिक उलटं करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि हे व्यवस्थित असं आपल्याला परत उलटं करून घ्यायचं आहे. बघा हे उलटं करून मी आता अगदी व्यवस्थित अशी एकदम काठावरून दाबटीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा हे थोडंसं माझी पट्टी आत गेली, पण ती बाहेर काढून मी दाबटीप मारणार. बघा इथं कोपरा आला, कोपऱ्यात बघा इथं व्यवस्थित असं कोपऱ्यात बघा इथं माझा थोडासा कट व्यवस्थित मिसमॅच झाला आहे. थोडासा परत मी एक्स्ट्रा कट करून घेते आणि परत मारते, म्हणजे अगदी व्यवस्थित असं आपल्या फिनिशिंगमध्ये दाबटीप येईल. बघा बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गळा आलेला आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. बघा असा आपला गळा रेडी झालेला आहे. तर आता व्यवस्थित असं सगळं मेन फॅब्रिक एकसारखं व्यवस्थित असं जॉईन करून घेणार आहे. बघा ते तर खालच्या साईडला ना थोडीशी मी आतल्या साईडलाच अस्तर फोल्ड करत आहे, कारण खाली छान अशी कटवर्क डिझाईन आहे. ती कटवर्कची डिझाईन मी खालच्या साईडला आहे तशी सोडणार आहे, जेणेकरून सुंदर असं आपलं डिझाईन तयार होईल. बघू शकताय तुम्ही आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला साईडचा पार्ट व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचा आहे. बघू शकता उलट्या भागावरच मी साईडचा पार्ट घेऊन व्यवस्थित असा जॉईन करून घेणार आहे आणि तो सुद्धा खालच्या साईडनं असं बारीक थोडीशी फोल्ड करून घेणार आहे. मोठी टीप टाकून आपल्याला अगोदर अस्तर व्यवस्थित असं मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचं आहे. बघ खालच्या साईडनं अगदी थोडीशी फोल्ड करायची, फक्त कटवर्कची जी डिझाईन आहे ती व्यवस्थित दिसावी ह्यासाठी. आणि इथून आपल्याला मोठी टीप टाकून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघा आणि आता हा बरोबर पॉईंट आपल्याला असं जोडून घ्यायचा आहे. <coughs> तर खालच्या साईडनं टक्स पॉईंट जोडायचा, म्हणजे जो टक्स पॉईंट येतो ना तो अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा येतो. लगेच ह्याच्यावर मी डबल टिप मारून घेणार आहे. अगदी व्यवस्थित, कुठेही ओढताण करायची नाही, अगदी व्यवस्थित जसा पॅटर्न आपण कटिंग केला आहे अगदी तशीच टिप मारून व्यवस्थित घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा बघा अगदी व्यवस्थित आपला कपडा पुरतोय, कुठेही कमी जास्त आपला कपडा होत नाही, कुठेही ओढाताण केलेली नाही. अशाच प्रकारे मी डबल टिप मारून दुसऱ्या बाजूचा सुद्धा पॅच तयार करून घेतलेला आहे. बघू शकता आपली फ्रंट साईड किती सुंदर असा आपला फ्रंट साईड आलेला आहे. बघू शकताय ब्लाऊजला सुद्धा बॅक पार्ट्सचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे, तो याला जॉईन केल्यावर खूपच सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होणार आहे. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील ते त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.